श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या दहा एप्रिलला श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे, हे तुम्हा सर्वांना माहीतच आहे. यानिमित्त आपल्याला काही सेवा करायची आहे. श्री स्वामी समर्थ महाराज हे श्री दत्त महाराजांचा पूर्ण ब्रह्मस्वरूप तिसरा अवतार आहे. भक्तांनी त्यांना ज्या दृष्टीने पाहिले त्या स्वरूपामध्ये त्यांनी त्यांना दर्शन दिलेले आहे. कोणाला श्री विठू माऊलीच्या रूपात त्यांचे दर्शन घडले, तर कोणाला भगवान विष्णूंच्या स्वरूपात, तर कुणाला भगवती देवीच्या रूपात. अनन्य भावाने भक्ती करणाऱ्या भक्तांच्या सदैव पाठीशी राहणाऱ्या आणि भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे अभिवचन देणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा येत्या दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी प्रकट दिन आहे. तर आपल्याला एकवीस मार्च ते दहा एप्रिल या एकवीस दिवसांमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करायची आहे की ज्याचे फळ हे तुम्हाला निश्चितच मिळणार आहे. तर कोणती सेवा करायची हे जाणून घेण्याअगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृत हे पठण करायचं आहे. तुम्ही रोज तीन अध्याय देखील पठण करू शकता. एकवीस दिवसांची ही खूप प्रभावी सेवा आहे. अगदी तुम्ही जे काही मागशाल ते तुम्हाला निश्चितच मिळेल. मग स्वामी चरित्र सारामृत कधी पठण करायचे? तुम्ही दिवसभरामध्ये कधीही तीन अध्याय हे पठण करू शकता. फक्त जी बारा ते साडेबाराची वेळ आहे त्या वेळेमध्ये आपल्याला हे अध्याय पठण करायचे नाही, कारण की ती वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. तेवढा वेळ आपल्याला सोडायचा आहे. त्यानंतर तुम्ही सकाळी ती किंवा सायंकाळी जरी ही सेवा केली तरी पण चालेल. जर तुम्हाला तीन अध्याय रोजचे पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृतमधील रोज एक अध्याय पठण केला तरी पण चालेल. विशेषतः तुमच्या घरामध्ये जर लहान मुले असतील तर तुम्ही त्यांना देखील ही सेवा करायला सांगू शकता. अगदी काहीही अवघड ही सेवा नाही. रोज एक अध्याय पठण केला तरी पण चालेल. आणि जर रोज तीन अध्याय पठण करणे शक्य असेल तर आवर्जून तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे रोज तीन अध्याय देखील पठण करू शकता. आता ही झाली साधी सोपी सेवा. त्यानंतर दुसरी सेवा आहे ती म्हणजे गुरुचरित्र पारायण. आता गुरुचरित्र पारायण केल्याने नक्की काय मिळतं? तर याचं उत्तर पारायण काही मागण्यासाठी नाही, तर केवळ आपणास काय हवे होते हे आईकडे सांगणे, म्हणजेच त्या ईश्वरास प्रार्थना करणे होय. बाळाने कितीही हट्ट केला तरी त्याच्यासाठी काय योग्य ते फक्त आईलाच समजते. तसे भक्तासाठी काय योग्य ते तो ईश्वरच ठरवतो. आपण केवळ ते संकल्परूपाने त्या ईश्वरासमोर मांडायचे, पण तेही नियमात राहून कासवाप्रमाणे सर्व अहंकार, गर्व या सर्वांचा त्याग करून चित्तवृत्ती फक्त ईश्वराकडे वळणे म्हणजे पारायण. मग जेव्हा लहान मूल पोळी लाटतं पण आई कौतुकाने तो नकाशाही सुंदर म्हणते व त्या मुलास शाबासकी देते, तसा ईश्वरही आपली दखल घेतोच की, म्हणून करावे ते पारायण. मग दहा एप्रिल प्रकट दिनाच्या अगोदर सात दिवस तुम्ही गुरुचरित्र पारायण देखील करू शकता. गुरुचरित्र पारायण केल्याने तुमची कोणतीही कठीण इच्छा असो किंवा तुम्हाला जे काही पाहिजे असेल ते श्री स्वामी समर्थ महाराज तुम्हाला नक्कीच देतील. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला काही भेटलं नाही म्हणून देखील नाराज व्हायचं नाही. जसं की एका आईला माहीत असतं की आपल्या लेकरासाठी काय योग्य आहे तेच आई आपल्या लेकराला देत असते. तसेच आपलं स्वामी माऊलींचं देखील आहे. तुम्ही जे मागताय कदाचित ते पुढे जाऊन तुमच्यासाठी चांगले नसेल किंवा माऊलींना तुम्हाला त्याच्यापेक्षाही जास्त काही द्यायचे असेल, म्हणून ती गोष्ट भेटण्यासाठी तुम्हाला उशीर लागत असेल. फक्त आपण सेवाही करायची, सेवा करायला चुकायचं नाही. त्यानंतर तिसरी सेवा आहे ती म्हणजे स्वामींचे नामस्मरण. आता आपण श्री स्वामी समर्थ नामाचा एकवीस मार्चपासून जेवढा जमेल तेवढा आपण जप हा करायचाच आहे. महिलांनी जेव्हा वेळ भेटेल, अगदी स्वयंपाक करत असो किंवा एखादे दुसरे काम करत असतो, आपण स्वामी नामाचा जप हा चालू ठेवायचा आहे. स्वामी नामाच्या जपामध्ये खूप ताकद आहे. फक्त एवढाच मंत्र रोज घरातल्या सर्वांनी जपावा. जसा जसा आपण मंत्र जपत जातो तशी तशी आपली परिस्थिती देखील सुधारत जाते व सहा लाख जप झाल्यावर या जपाची प्रचिती येऊ लागते. या जपानी पैशांचे मार्ग तर मिळतातच, पण संततीविषयीची समस्या पण सुटतात. तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप अकरा माळी देखील करू शकता, पण अकरा माळी जर शक्य नसेल तर उठता बसता केव्हाही हा मंत्र जप करू शकता. ज्या घरात एक तरी भक्तिवान व नामस्मरण करणारे व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्याच्यामुळे तरून जातात व ती व्यक्ती गेली की वास्तुदोष किंवा इतर अडचणींमुळे होणारे त्रास वाढून कुटुंबात सतत संकटांना सामोरे जावे लागते. शक्य असल्यास श्री स्वामी समर्थ नामाचा जप किंवा तुम्ही नियमित रेकॉर्डिंग देखील चालू ठेवू शकता. मग तुम्ही याचे श्रवण केले तरी पण चालेल. श्री स्वामी समर्थ या नावाचे मंत्राचे स्मरण कसेही केले तरी ते आपले काम करतेच. शेतात बी पेरतात तेव्हा त्याचे तोंड वरच्या बाजूला आहे की नाही हे बघितले जात नाही. बी शेतात पडते तेव्हा ज्या तोंडातून मोड यायचा असतो ते तोंड कोणत्या तरी एका बाजूला खाली किंवा वरही असू शकेल, पण जेव्हा मोड बाहेर पडतो तेव्हा त्याची दिशा मुळात कोणत्याही बाजूला असली तरी तो वळण घेऊन जमिनीतून वर येतोच. तसेच नामस्मरण कसेही केले तरी नाम घेणाऱ्याची ते योग्य दिशेने प्रगती करून त्याला योग्य मार्गावर आणून सोडेल. म्हणून श्री स्वामी समर्थ या नाममंत्राचे आपण सतत नामस्मरण हे केले पाहिजे. या प्रकट दिनापर्यंत तुम्हाला जेवढ्या सेवा जमतील तेवढ्या सेवा हे आवर्जून करायच्या आहे. एवढ्या सेवा करणे शक्य झाले नाही तर यातील एक देखील सेवा तुम्ही करू शकता. त्यानंतर आता चौथी सेवा आहे, ती सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र. आता तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल की तारक मंत्रामध्ये खूप ताकद आहे. तारक म्हणजेच तारणारा. आपली जी काही संकटे आहे, अडचणी आहे, अडथळे आहे ते तारणारा.
त्यामुळे आपण तारक मंत्र पठण करायचं आहे. हे जे काही एकवीस दिवस आहे या एकवीस दिवसांमध्ये तुम्ही रोज तारक मंत्र अकरा वेळा पठण केला तरी पण चालेल. तारक मंत्र म्हणण्यासाठी जास्त काही वेळ लागत नाही. मग तुम्ही ही सेवा देखील करू शकता. तसेच ज्यांना तारक मंत्र देवापुढे बसून म्हणणे शक्य नाही तर त्यांनी उठता बसता केव्हाही तारक मंत्र म्हटला तरी पण चालेल. तसेच आपण हा जेव्हा तारक मंत्र म्हणत असतो, तुम्ही जर श्री स्वामी समर्थ महाराजांपुढे तारक मंत्र बसून म्हणणार असाल तर आपल्याला एक ग्लास भरून घ्यायचा आहे. ग्लासवरती आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि तारक मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर तारक मंत्राचं हे जे काही पाणी आहे ते पाणी आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. तसेच आपण देखील ग्रहण करायचं आहे. घरातील सर्वांनी हे पाणी ग्रहण करायचं आहे. साक्षात हे श्री स्वामी समर्थ महाराजांचा आपल्याला आशीर्वादच आहे. हे तीर्थ आहे आणि हे जर तीर्थ आपण घेतलं तर आपले जे काही आजार आहे ते देखील दूर होतील व मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती ही नक्कीच होईल. तुम्ही या एकवीस दिवसांमध्ये ही सेवा देखील करू शकता. ही सेवा देखील खूप म्हणजे खूप प्रभावी सेवा आहे. विशेषतः तुमच्या घरामध्ये मुले जर असतील तर त्यांना देखील ही सेवा करायला सांगू शकता. तसेच ही तारक मंत्राचं जे काही तीर्थ आहे ते तुम्ही आपल्या हंड्यामध्ये टाकलं तरी पण चालेल, म्हणजे सर्व व्यक्ती हे पाणी नक्कीच ग्रहण करतील. तसेच घरामध्ये चारही कोपऱ्यांमध्ये हे पाणी थोडं शिंपडायचं आहे की ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही व सकारात्मक ऊर्जेचा घरामध्ये प्रवेश होईल. सर्व काही व्यवस्थित होईल. सर्व समस्या, अडचणी, अडथळे हे दूर होतील. आर्थिक टंचाई देखील दूर होईल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.